नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्रासपणे सगळ्याच ठिकाणी अनेक देवी देवतांची मंदिरं आहेत. संत महंतांची, महाराजांची, साधू बुवांची मंदिर आहेत, अनेक आदिमाया शक्तींची मंदिर आहेत. खरं तर मंडळी, या देवींच्या मंदिरांबद्दल बोलायचं झालं तर थोडक्यामध्येच तुळजापूरची तुळजा भवानी माता आहे, कोल्हापूरची अंबाबाई आहे, माहूरगडची रेणुका माता आहे आणि त्याच्याच बरोबर येरमाळ्याची आई येडेश्वरी देवी आहे. ही खरं तर मोजकी नावं तुम्हाला सांगितली. याच्या व्यतिरिक्त अनेक देवी देवता आहेत ज्यांचं अस्तित्व आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. शिवाय यांची जी मंदिरं आहेत ही फार जुनी आणि प्राचीन आहेत. अगदी काही मंदिरं, अनेक देवी देवता यांचा जो संदर्भ आहे तो अगदी रामायण महाभारताशी सुद्धा सांगितला जातो. तर बघा मंडळी, आपण विचार करू शकतोय की या देवी देवतांचं अस्तित्व हे किती जुनं आहे. खरं तर मंडळी, अनेक जागृत देवस्थान आहेत, अनेक भक्त मंडळी त्या ठिकाणी श्रद्धाभावाने जातात आणि आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या बोलून दाखवतात, त्या देवींना नवस करतात आणि ते नवस ती देवी पूर्ण करते. आपल्या भक्तांच्या इच्छा ही देवी पूर्ण करते. खरं तर मंडळी, येडेश्वरी आई येडामाये किंवा येडी आई हे नाव कशावरून पडलं? मंडळी, धाराशिव जिल्ह्यामधील कळंब तालुक्यामध्ये असणारं हे येरमाळा गाव आणि या येरमाळ्याच्या जवळच अगदी अगदी मोजक्या अंतरावरती असणारे या देवीचं मंदिर. खरं तर मंडळी, या देवीला येडी आई असं का म्हटलं जातं किंवा येडी असं का म्हटलं जातं? तर चला मंडळी, ही एक रहस्यमय स्टोरी. अगदी मी तुम्हाला मागाशीकच म्हणलो की आपल्या देवी देवतांचा संदर्भ हा फार जुना सांगितला जातो. अगदी रामायण महाभारताशी सुद्धा या देवी देवतांचा संदर्भ सांगितला जातो. इतका प्राचीन इतिहास या देवी देवतांना लाभलेला आहे. खरं तर मंडळी, या देवीला येडी आई असं का म्हटलं जातं किंवा येडामाई असं का म्हटलं जातं, या देवीला नेमकं येडी असं का संबोधलं जातं, याच्याचबद्दलची ही रहस्यमय स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला मंडळी, या स्टोरीचा जो संदर्भ आहे हा आहे अगदी रामायणामधला. आणि त्यावेळी सीतेचं जे हरण आहे ते रावणानं केलेलं होतं, म्हणजे रावणाला सीतेला पळवून नेलेलं होतं. खरं तर मंडळी, आपल्याला माहीत आहे प्रभू श्रीराम हे लक्ष्मण आणि सीता यांच्यासोबत हे तिघेजण अगदी झाडाझुडपांमध्ये पर्णकुटी बांधून त्या ठिकाणी राहत होते. आणि अशा वेळी त्या दुष्ट रावणानं सीतेचं हरण केलं, सीतेला पळवून नेलं आणि लंकेमध्ये अशोक वाटिकेमध्ये ठेवलं. नेमकी सीता गेली कुठं किंवा ही सीतामाई जी आहे ती नेमकी हरवली कुठं, हे खरं तर प्रभू श्रीराम शोधू लागले आणि त्यांचे बंधू लक्ष्मण हे शोधू लागले. शोधून शोधून ते फार थकले, व्याकुळ झाले आणि खरं तर सीतामाईच्या विरहामध्ये प्रभू श्रीराम अगदी ढसाढसा रडत होते. बघा मंडळी, देव जरी असला तरी तो मनो मनुष्य देहामध्ये होता आणि सीतामाईंच्या विरहामध्ये अगदी प्रभू श्रीराम रडत होते. त्या जंगलामध्ये असणाऱ्या झाडांना कवटाळत होते, मिठी मारत होते आणि ओक्साबोक्षी ते जे आहे ते हुंदक्या देत होते. तर बघा मंडळी, लक्ष्मण जे आहे ते लक्ष्मण आणि प्रभू श्रीराम अशा प्रकारे सीतामाईंना शोधत होते.
आणि मंडळी, हा सगळा जो काही चाललेला प्रकार आहे हा सगळा प्रकार भगवान महादेव आणि त्यांची पत्नी पार्वती हे सगळं काही बघत होते. खरं तर मंडळी, ती जी पार्वती आहे ती भगवान महादेवांना विचारत होती की खरंच रामाचं एवढं सीतेवरती प्रेम आहे का हो, की सीतेच्या विरहामध्ये प्रभू श्रीराम अगदी ढसाढसा रडत आहेत, तिच्या शोधामध्ये अगदी व्याकुळ झालेले आहेत. तेव्हा भगवान महादेव पार्वतीला म्हणतात की हो, खरं आहे, एवढं प्रेम प्रभू श्रीरामांचं आहे त्या सीतेवरती. तेव्हा ती जी पार्वती आहे ती पार्वती आपल्या पतीला म्हणते की मी असं करू का की मी सीतेचं रूप धारण करते, अगदी सीतेप्रमाणे सगळा काही पोशाख वगैरे सगळा करते आणि प्रभू श्रीरामांच्या समोर जाते, बघूयात खरंच मलाही बघायचं आहे की किती प्रेम आहे त्यांचं सीतेवरती. तेव्हा ते जे महादेव आहेत ते ते महादेव पार्वतीला बोलतात, प्रभू श्रीराम म्हणजे साक्षात विष्णूंचा अवतार आहे, विष्णू देवांचा अवतार आहे, ते तुला ओळखतील. परंतु पार्वती बोलते की नाही, मला एकदा बघायचंच आहे की नेमकं प्रभू श्रीरामांचं सीतेवरती किती प्रेम आहे. असं म्हणून ती जी पार्वती माता आहे ती अगदी सीतेचं रूप धारण करते, अगदी सीतेप्रमाणे सगळं काही पोशाख वगैरे करते. आणि ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे खरं तर त्या सीतामातेला शोधत असतात त्या ठिकाणी ही पार्वती जाते. अगदी सेम टू सेम सीतेसारखं सगळा वेश धारण केलेला होता. आणि मंडळी, त्या दोघांच्या आसपास जाऊन सीतेचं रूप धारण करून ही पार्वती माता त्या ठिकाणी जाऊन उभी राहते. लक्ष्मणाची नजर काही वेळाने या पार्वती मातेकडे पडते आणि ते प्रभू श्रीरामांना सांगतात की बघा ही आपली सीता. तेव्हा प्रभू श्रीराम म्हणतात नाही रे, ती सीता नाही. आणि तेवढ्यात मंडळी ही जी सीतामातेचं रूप धारण केलेली ही जी पार्वती आहे ही पार्वती माता थोडी त्यांच्या जवळ जाते आणि प्रभू श्रीरामांना म्हणते की माझे परमप्रिय पत्नी, मी तुमची सीता. तेव्हा हे जे प्रभू श्रीराम आहेत हे बोलतात की आई, मी तुला ओळखलंय, आई तू वेडी झाली का ग? तू माझी पत्नी सीता नाही, तू साक्षात पार्वती माता आहे. तेव्हा त्यांच्यामध्ये काही बराच वेळ संभाषण होतं. खरं तर आता मात्र प्रभू श्रीरामांनी या सीतेमातेचं रूप धारण केलेल्या त्या पार्वतीला ओळखलेलं होतं, परंतु प्रभू श्रीरामांचा एक शब्द असा गेलेला होता की आई तू येडी झाली का ग, तू येडी आहे की तू माझी सीता नाही तर तू साक्षात पार्वती माता आहे. आणि त्यांच्यामध्ये संभाषण होतं आणि ती जी पार्वती माता आहे ती त्याच ठिकाणी आई येडेश्वरीचं रूप धारण करते. आणि खरं तर प्रभू श्रीरामांच्या मुखामधून गेलेल्या शब्दाला त्या ठिकाणी मान म्हणून ते जे पार्वती माता आहे तिचं नाव येडी असं पडतं, म्हणजेच आई येडेश्वरी. खरं तर मंडळी, तुमचे जे कन्फ्युजन आहे ते दूर झालेलं असेल की कशामुळं यरमाळ्याच्या येडेश्वरीला येडी असं म्हणतात किंवा येडी आई असं म्हटलं जातं. खरं तर मंडळी, तुळजापूरच्या तुळजाभवानीची ही बहीण मानली जाते आणि अशाच प्रकारच्या काही रंजक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या देवी देवतांमध्ये आहेत. तर धन्यवाद मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या एखाद्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.